मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती धाराशिवच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त खालील कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटक माननीय धनंजय सावंत, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय धीरज पाटील, प्रमुख उपस्थिती माननीय संजय निंबाळकर. भव्य ध्वजारोहण सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव. उद्घाटक माननीय राणा जगजितसिंह पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सतीश दंडनाईक, प्रमुख उपस्थिती माननीय धनाजय शिंदे. भव्य किल्ला सजावट, भवानी माता पूजन व L E D laser lighting decoration उद्घाटन सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी साडेसात वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव. शककर्ता प्रस्तुत मयूर मनोज घोलप निर्मित हिंदवी स्वराज्य निर्मितीचे वैभवशाली शिवपर्व ऐतिहासिक महानाट्य शिवायन पुष्प पहिले. उद्घाटक माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सचिन ओंबासे, प्रमुख उपस्थिती माननीय अतुल कुलकर्णी. मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. स्थळ मल्टीपर्पज हायस्कूल मैदान, धाराशिव. शिवायन पुष्प दुसरे. उद्घाटक माननीय वसंतराव नागदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुधीर अण्णा पाटील, प्रमुख उपस्थिती माननीय दत्तात्रय कुलकर्णी. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. स्थळ मल्टीपर्पज हायस्कूल मैदान, धाराशिव. शिवायन पुष्प तिसरे. उद्घाटक माननीय ओमप्रकाश राजे निंबाळकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कैलास घाडगे पाटील, प्रमुख उपस्थिती माननीय बसवराज मंगरुळे. गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. स्थळ मल्टीपर्पज हायस्कूल मैदान, धाराशिव. शिवजन्मोत्सव शुभ हस्ते सिने अभिनेत्री स्नेहलता वसईकर, उद्घाटक सौ सुप्रिया सुधीर सस्ते, कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अस्मिता सचिन ओंबासे. शिवजन्मोत्सव पाळणा व इतर कार्यक्रम रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव. शुभ हस्ते माननीय सौ अर्चनाताई पाटील व राणा जगजितसिंह पाटील. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुरेश बिराजदार, प्रमुख उपस्थिती माननीय ॲडव्होकेट मिलिंद पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास दुग्धाभिषेक सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव.
शुभ हस्ते माननीय विलास लोकरे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नागेश जगदाळे. प्रमुख उपस्थिती माननीय बाळासाहेब यादव. शिवमूर्ती पूजन सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता. स्थळ जिजामाता उद्यानजवळ, धाराशिव. उद्घाटक माननीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सां सावंत साहेब. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सचिन ओंबासे. प्रमुख उपस्थिती माननीय अतुल कुलकर्णी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन व हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव. शुभ हस्ते माननीय राणा जगजितसिंह पाटील. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय धनंजय सावंत. प्रमुख मार्गदर्शक माननीय प्रकाश जगताप. प्रमुख उपस्थिती माननीय विश्वास आप्पा शिंदे, माननीय भरत कोकाटे. भव्य दिव्य मिरवणूक सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता. स्थळ जिजामाता उद्यानपासून सुरुवात.